सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यातून आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. येवल्यात मंडल अधिकारी मनोहर राठोड यांना पंचवीस हजार लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजापूर येथील तक्रारदार यांचे न्यायप्रविष्ट असलेले जमीन नोंदीचे प्रकरण हे लोकसेवक मंडळ अधिकारी मनोहर राठोड यांनी नामंजूर केलं होतं. मात्र सदरचे प्रकरण मंजूर करून देतो याकरता पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी यावेळी राठोड यांनी केली होती. तडजोड करून पंचवीस हजारांची लाच ही घेताना येवला शहरात कोटमगाव रोड परिसरात लाच स्वीकारताना अँटी करप्शन विभाग Nashik यांनी राठोड यांना अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस नाईक संजय ठाकरे यांनी ही कारवाई केली आहे. संशयित आरोपी मनोहर ठाकरे यांना अटक करून चौकशीसाठी येवला शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आलं असून गुन्हा नोंदवण्याचं काम सध्या सुरू असल्याची देखील माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळते आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.